जर असं ह्या बांबूच्या काठीने जर हे डांबर निघत असेल तर मोठ्या मोठ्या गाड्या त्यांची काय अवस्था होणार आहे? म्हणजे फक्त सायकल स्पर्धेनिमित्त एक वर्ष हे रस्ता टिकणार, पुढचे दहा वर्ष राजगडकर सगळे खड्ड्यांनी हैराण होणार. हे बघा, स्पर्धेनिमित्त rajgad तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रोड रिसर्फेसिंगचं काम चालू आहे, परंतु या कामाची क्वालिटी जशी पाहिजे तशी नाही आहे. एक दोन वर्षामध्ये हे परत निघून जाऊ शकतं. याचं एक उत्तम उदाहरण आहे बघा, आता डांबर टाकलेलं आहे, हे असं लगेच निघू शकतं. याचं रोलिंग व्यवस्थित नाही आहे. हे जरा दाखवा थोडंसं, जरा जवळ जवळून दाखव ना, एक एक घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या अजून थोडंसं. त्याच्या खाली काही डांबर नाही बघा, त्याच्या खाली जे डांबर अजून जवळून दाखवा जरा थोडंसं, दाखवा, घ्या पुढे घ्या, पुढे घ्या. ह्याच्या खाली टॅककोट पाहिजे, तो टॅककोट नाही, डायरेक्ट मातीवरती हे केलेलं आहे. साफसफाई करून टाकणं अपेक्षित आहे बघा. हा जर आत्ताच ह्याचं बॉन्डिंग झालेलं नाही, चिकटत नाहीये. हे बघा, ह्याच्या खाली काहीच हे साफसफाई केलेली नाहीये, धूळ काय काढले काढलेलं नाहीये, ते खाली डांबर जे काही हे करायला पाहिजे ते काय केलेलं नाहीये. हे जर असं ह्या बांबूच्या काठीने जर हे डांबर निघत असेल तर मोठ्या मोठ्या गाड्या त्यांची काय अवस्था होणार आहे? म्हणजे फक्त सायकल स्पर्धेनिमित्त एक वर्ष हे रस्ता टिकणार, पुढचे दहा वर्ष राजगडकर सगळे खड्ड्यांनी हैराण होणार. हे बघा, आहे का याच्या खाली डांबर दिसते का? खाली टाकलेलं नाहीये. नंतर हा दुसरा रस्ता चाललाय इकडं, हे खालचं दाखवा जरा. हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, इथं पण एक डांबराचा सीलकोट व्हायला पाहिजे, तो पण केलेला नाही. आता हे तर एकदम सहजच निघाले बघा. हे काय आहे आता, हे सरळ सरळ बघा, हे कसं टिकणार आहे? नाही, एक पाऊस पडला, गाडी गेली की इकडून निघायला चालू झालं की खड्डेच खड्डे. हे बघा कसं चाललेलं आहे. ह्याच्या खाली काही सीलकोट केलेला नाही, काही डांबर टाकलेलं नाहीये, सरळ सरळ निघालं जाते बघा. आता ह्या मोठ्या गाड्या गेल्यानंतर हे किती वर्ष टिकणार आणि हा रस्ता किती वर्ष टिकणार हा मोठा प्रश्न आहे.